इथं कार्यक्रमाला तुम्ही प्रमुख पाहुणे आहात, काय सविस्तर माहिती द्याल?
इथे हिंदवी स्वराज्य संस्थेच्या वतीने अंबरनाथमधल्या सर्व नागरिकांसाठी एक रोजगार निर्मिती आणि उद्योग व्यवसाय कसा सुरू करावा याबद्दलचं एक मार्गदर्शन शिबिर असं त्यांनी ठेवलं होतं आणि त्याला महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाने आज हे सहकार्य दिलं. कारण प्रामुख्याने देश जर पुढे जायचा असेल आर्थिकदृष्ट्या तर स्वयंरोजगाराचं एक खूप मोठं स्थान या देशात आहे. महात्मा गांधींनी म्हटलं होतं की खेडं जर स्वयंपूर्ण झालं तर देश पुढे जाईल. त्यामुळे देशाची आर्थिक व्यवस्था, आर्थिक नाडी ही ग्रामीण स्वराज्यात आहे, ग्रामस्वराज्यात आहे. त्यामुळे ग्रामीण भागात अधिकाधिक लोकांना रोजगार मिळावा त्याच्यासाठी सरकारने योजना काही जाहीर केलेल्या आहेत, पूर्वीपासूनच्याच आहेत. जसं प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, आमच्या खादी मंडळाची मधकेंद्र योजना आहे आणि गेल्या 15 ऑगस्टला प्रधानमंत्र्यांनी योजना जाहीर केली, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. अशा चारही योजनांची माहिती या मेळाव्यात आज आमचे अधिकारी इथे देत आहेत. अधिकाधिक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, या योजना पोचाव्यात आणि त्याचे अधिकाधिक लाभार्थी पुढच्या काळात या अंबरनाथमध्ये तयार व्हावेत आणि यातनं स्वयंरोजगाराला, आर्थिक विषयाला गती मिळावी असा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. सत्यवर्धनदास बैरागी जे इथे इकडचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी या हिंदवी स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून हा सगळा मेळावा आयोजित केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि इथे सगळ्या अंबरनाथमधल्या सर्व पक्षीय लोकांनी, सर्व जातींनी, सर्व भाषांनी आम्हाला या मेळाव्यात सहकार्य दिलं, त्या सगळ्यांचे आभार.